Ceasefire म्हणजे काय? बातम्यांमध्ये तुम्ही ऐकलंच असेल की सीजफायर, पण नेमकं ते काय असतं, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, सीजफायर म्हणजे दोन देशांमध्ये किंवा दोन गटांमध्ये चाललेल्या युद्धामधील तात्पुरती विश्रांती. याला मराठीत युद्धविराम असे म्हणतात. हे युद्ध पूर्णपणे संपल्याचं लक्षण नसतं, फक्त ठराविक काळासाठी लढाई थांबवली जाते. कारण काही वेळा परिस्थिती इतकी बिकट होते की दोन्ही बाजूंना युद्ध थांबवणं भाग पडतं. सीजफायर का करतात? एका युद्धात अचानक दोन्ही देश लढाई थांबवतात का बरं? सीजफायर मागे काही महत्वाची कारणं असतात. मानवतावादी मदत. युद्धामुळे सामान्य लोकांना खूप त्रास होतो. अशा वेळी त्यांना अन्न, औषध, पाणी, वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी युद्ध थांबवतात. काही वेळेस दोन्ही देश किंवा गट बोलून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी तात्पुरती लढाई थांबवली जाते. तणाव कमी करणे हा पण उपाय असू शकतो. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाते तेव्हा दोन्ही बाजूला थोडा ताण कमी करण्यासाठी पण युद्धविराम केला जातो. ही कारणं एकमेकांशी जोडलेली असतात. सध्या जगात अशी उदाहरणं खूप आहेत. सीजफायर झालं म्हणजे युद्ध संपलं का? तर नक्की ऐका. अनेक लोकांना वाटतं सीजफायर म्हणजे युद्ध संपलं, पण हे खरं नाही. सीजफायर म्हणजे तात्पुरती विश्रांती. जोपर्यंत दोन्ही बाजू एकमेकांशी चर्चा करून कायमस्वरूपी तोडगा काढत नाही तोपर्यंत संघर्षाचा धोका कायम असतो. म्हणूनच युद्धविरामानंतरही शांततेसाठी काम करणं फार गरजेचं असतं. भारत आणि पाकिस्तानमध्ये सीजफायर किती वेळा झालंय माहिती आहे का? भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये आज वेळा अनेक वेळा सीजफायर झालंय. विशेषतः लाईन ऑफ कंट्रोल एल ओ सीवर, जिथे दोन्ही देशांचे सैनिक समोरासमोर तैनात असतात, तिथे तणाव वाढला की अनेकदा दोन्ही देश युद्ध थांबवण्याचा निर्णय घेतात. हे तात्पुरतं असतं, पण त्यामुळे सामान्य नागरिकांचे प्राण वाचतात आणि मदत पोहोचवता येते. जगात कायमची शांतता कशी येईल माहिती आहे का? फक्त सीजफायर करून शांतता येत नाही. जोपर्यंत दोन्ही देश किंवा गट एकमेकांशी संवाद साधत नाही आणि समस्या सोडवत नाही तोपर्यंत संघर्ष थांबत नाही. म्हणून शांततासाठी चर्चा, सहकार्य, विश्वास हाच खरा उपाय आहे. आपण सर्वांनी नेहमी शांततेचाच विचार केला पाहिजे.